हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता वाजले दुपारचे तीन आणि तीन वाजता मी ब्लॉग स्टार्ट करत आहे. त्याचं कारण हे की आता सर्व कामाचं आवरून झालेलं होतं आणि काल ड्रायफ्रूट्स घेऊन आलेलो होतो. तर म्हटलं चला आता यांच्यासाठी लाडू बनवावं, कारण उद्या येणार आहे मम्मी. म्हटलं मम्मीची वाट बघत बसण्यापेक्षा, कारण वहिनीला जायचं आहे ऑयला, सॉरी बँकेत जायचं आहे, तिची काहीतरी मीटिंग आहे, त्याच्यामुळे तिला उद्या सुट्टी नाही आहे आणि मग मम्मीला यायला उशीर होईल. तर म्हटलं चला आज मी बनवून घेते. आणि आहे काय काय आणलेलं आहे हेही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर म्हटलं आता का, कारण मी का बनवते, मी प्रत्येक वर्षी त्यांच्यासाठी लाडू बनवते, कारण खाण्या खाण्याचे वगैरे तिकडे एवढं आपल्यासारखं प्रॉपर जेवण नसतं आणि डाळ भात वगैरे किंवा अशी भात आणि बाकीच्या गोष्टी, भाज्या वगैरे ह्या गोष्टी असतात. तर चपाती वगैरे हा प्रकार नसतो. आणि मग आपल्याला कशी इकडे चपाती वगैरे खायची सवय असते आणि तिकडे गेल्यानंतर मग त्यांचं पोट भरत नाही आणि तब्येत एकदम बारीक होते त्यांची. म्हणजे तिकडे गेल्यानंतर दहा ते पंधरा किलो वजन सहज कमी होतं, सहज इतकं कमी होतं वजन त्यांचं. तर मग इकडनं आणि तिकडे कसं ना की टेस्ट नसते भाजींना, असं मी हे असतं फक्त काय म्हणतो आपण कमी तिखट, मीठ वगैरे असं ह्या गोष्टी असतात. तर मग इकडनं मी चटण्या वगैरे पण देते त्यांना, काही रेडीमेड घेऊन देते, काही घरी बनवून देते. मावशी पण बनवतात, म्हणजे माझ्या सासू पण बनवतात. आणि खरं तर लाडू बनवते जास्त आणि एक चिवडा बनवते. खाली आमच्या इथे ना भेळीवाले काका आहेत, तर त्यांच्या ते चिवडा एकदम छान चिवडा बनवतात. आम्ही दिवाळीचं सर्व फराळ त्यांच्याकडनं बनवून घेतो. तर ते चिवडा बनवतात. मागच्या वर्षी आम्ही दिवाळीला चिवडा बनवला आणि दिवाळीनंतर हे लगेच गेले. तर मग तो चिवडा मी यांना दिला होता तिकडे, तर यांना खूप आवडला. आणि कसं पोट नाही भरलं किंवा भाजी वगैरे चांगली नसली तर मग हे चिवडा वगैरे खातात आणि लाडू खातात. काजू बदाम दिले तर हे काजू बदाम खात नाही, तसेच पडतात, रिटर्न घेऊन येतात. खजूर पण खाल्ली तर खातात, नाही तर तशीच रिटर्न घेऊन येतात. तर मग मी ह्यावेळेस ठरवलं की आपण जे खारी खोबऱ्याचे लाडू बनवतो ते न बनवता फक्त ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे. तर त्याच्यामध्ये मी टाक काय काय टाकणार आहे हे मी तुम्हाला दाखवते, आत्ता नाही सांगत, डायरेक्ट दाखवते काय काय टाकते. तर कारण का तर हे जर बनवलं तर खात नाही आणि मग हे लाडू वगैरे मी जर ड्रायफ्रूटचे लाडू बनवून दिले तर हे खातील आणि थोडेसे दमदमीत राहतील. म्हणजे एक आपण म्हणतो ना वीकनेस वगैरे येत नाही किंवा पोट जास्त हलकं हलकं वाटत नाही. मग आज हे जर एक दोन लाडू खाल्ले तरी पोट भरल्यासारखं वाटतं. तर म्हणून मग मी त्यांना लाडू बनवून देत असते. आणि नेहमी मम्मी येते बनवायला लाडू, मावशी येतात, कधी येतात कधी नाही येत, पण मम्मी येते आणि मम्मी लाडू बनवून देते. मावशी चटण्या वगैरे बनवतात आणि मम्मी याची खारी खोबऱ्याची, म्हणजे त्याच्यात थोडीशी गहू, मेथी ह्या गोष्टी टाकते मम्मी. तर मी म्हटले ह्यावेळेस तसं न बनवता मी फक्त ड्रायफ्रूटचे बनवते.
तर मग मम्मीची वाट बघत बसण्यापेक्षा म्हटलं आज मी बनवून घेते, कारण सर्व काम आवरलेलं आहे माझं आणि मम्मी उद्या आल्यानंतर बाकीच्या गोष्टी आवरू. आहेच भरपूर काय बऱ्याचशा गोष्टी आहेत, कारण मला अजून चिवड्याचं सामान पण आणायचं आहे, ते मी अजून घेऊन नाही आली. काल आम्ही डीमार्टला गेलो, तिकडे ज्या छोट्या मोठ्या किरकोळ गोष्टी असतात ना, म्हणजे यांना लागतात परफ्यूम लागतात, साबण लागतो, तेल लागतं, शॅम्पू वगैरे लागतो, ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही घेऊन आलेलो आहोत तिकडनं. आणि मी तुम्हाला दाखवेलच त्या सगळ्या गोष्टी, मी तुम्हाला दाखवते ज्यावेळेस मी बॅग पॅकिंग करेल त्यावेळेस. आणि आज काहीतरी पंचवीस I think सव्वीस तारीख आहे आणि राहिलेले फक्त आठ दिवस आणि आठ दिवसात ही सर्व तयारी मला करायची आहे. तर काल कपडे पण आले आणलेले आहे प्रेस करून, मी अजून थोडेसे राहिलेत ते कपडे मी आज देईल प्रेस करायला. आणि मग चला तुम्हाला दाखवते, मी गप्पा तर मारतच राहील सारखी, तर मी कसे बनवते ते एकदा तुम्हाला दाखवते. तुम्ही इकडे बघू शकता, इकडे मी दोन वाटी बदाम घेतलेत, दोन वाटी काजू घेतलेत, एक वाटी अक्रोड घेतलेला आहे. इकडे आहे पंपकिन बीन्स एक वाटी आणि इकडे अंजीर आहे एक वाटी, मनुका आहे एक वाटी, सूर्यफुलाच्या बिया आहेत एक वाटी आणि इकडे खजूर आहेत दोन वाट्या आणि इकडे हे आहेत पिस्ता एक वाटी आणि तीळ आहेत एक वाटी. तर आता हे सर्व मी गावठी तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. इकडे तूप गरम झाले, आता मी कमी गॅसवरती हे सर्व फ्राय करून घेणार आहे. छान असे फ्राय करून झालेले आहेत, आता हे काढून घेते आणि आता काजू करते. सर्व गोष्टी अशाच फ्राय करून घ्यायच्या आहेत, जे काही दिसते तुम्हाला साहित्य हे पूर्ण फ्राय करायचं आहे. इकडे काजू, बदाम आणि पिस्ता एकत्र मी फ्राय केलेला आहे आणि आता हे पूर्ण मी एकत्रच मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. इकडे आहे ओली खजूर, मनुका आणि अंजीर हे एकत्र मी फ्राय केले, आता हेच एकत्र मी वाटणार आहे. आणि इकडं हे आहे तीळ, पंपकिन सीड्स आणि अक्रोड आणि सूर्यफुलाच्या बिया, ह्या सगळ्या गोष्टी मी सेपरेट वाटणार आहे.
इकडे सर्व फ्राय करून झालेलं होतं आणि त्यानंतर मग मी हे सर्व मिक्स केलं. आधी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं, थोडंसं तूप टाकून त्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि याच्यानंतर मी आणि माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या मुलाने आम्ही तिघांनी मिळून हे लाडू बांधलेले आहेत.
तर इकडे माझे लाडू तयार झालेत, एकदम चविष्ट आहे, खूप छान आहेत.
फ्रेंड्स, तर आत्ता आम्ही आलेलो आहोत दिवेकर हॉस्पिटलला. यांचे डोळे आणि डोकं खूप जास्त दुखत होतं, त्याच्यासाठी आम्ही चेकअपला आलेलो होतो. तर इथे येऊन बसलेलो आहोत. अजून खूप जास्त नंबर आहेत. म्हटलं तर यांना जायच्या आधी एकदा डोळे चेक करून घ्यावं, कारण तिकडे गेल्यानंतर कंटिन्यू डोकं दुखल आणि डोळे पण दुखतात. त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच काय आहे ते बघावं, तिकडे गेल्यानंतर पुन्हा प्रॉब्लेम येईल, म्हणून आम्ही आत्ता आलेलो आहोत इकडे. आणि श्रीव माझी आलेली आहे आणि श्रीवला आता खूप झोप आली आहे, कारण आता श्रीवचं झोपेचं टायमिंग झालेलं आहे. आणि ही जी ओढणी आहे ना, ही गळ्यात घालून आली आहे, म्हणजे मला बोलते की आई तुझ्यासारखं असं बांधून दे मला. तर तिला मी तिला मी ते बांधून दिलं होतं आणि मस्त आता बसली आहे आरामात. बघा कशी बसती. <laughs> आता ओढणी काढून ठेवायची. तर आज आहे कन्यापूजन आणि आता मला घरी जाऊन संध्याकाळी करेल मी कन्यापूजन. आणि माझी फ्रेंड आहे, तिने पण बोलवलं आहे तिला की तिला घेऊन ये म्हणून. तर आम्ही आता हॉस्पिटलमधलं आवरू आणि नंतर मग तिच्याकडे जाऊ आणि नंतर मग घरी जाऊ. इथे ना मी श्रूला फोटो दाखवत होते आमच्या लग्नाचे. तर श्रू तिच्या बाबांना बोलते की बाबा तुम्ही कुठे गेले होते? बाबा म्हणे आईचं आणि आईचं आणि माझं लग्न होतं ना, लग्नाला गेलो होतो. तर ही काय म्हणते, ही ही म्हणते बाबा मी पण आली होते ना लग्नाला. हे काय ग श्रेयू, काय ग बाळा,
मला लग्न आहे बाबांचं.
काय हे? आईचे लग्न आहे, आईचे आणि बाबांचे लग्न होतं.
तू कुठे होती?
तू कुठे होती तेव्हा?
बाबा.
बाबांकडे होती. हां, तू आलेली बाबांच्या आणि आईच्या लग्नाला? हो. काय खाल्लं होतं ग तू? भाता खाल्ला होता लग्नात? वाव, तुला आवडला होता भाता? अरे बापरे, छान ना. तू मग आईकडे नव्हती थांबली का? कुणाकडे होती मग? बाबांकडे होती. अरे बापरे. बघा ही कार्टून काय म्हणते, तुमच्या लग्नाला मी होते आणि भात खाल्ला होता. तुमची पोरगी तुमच्या सोबत होती, बाबांसोबत होती ना तू? वाव. चेकअप करून आम्ही बाहेर आलो तर डॉक्टरांनी सांगितलंय काही नंबर वगैरे नाही आहेत, टॅबलेट दिल्या आणि एक ड्रॉप दिलाय टाकायला, तर त्याच्यावरती कवर होऊन जाईल असं बोललेत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत प्रियाकडे कन्यापूजनसाठी. श्रेयू कुठे चालली तू? कुठे चालली? हा, सियाकडे चालली बोलते. तर चला मग तिथे गेल्यानंतर भेटते तुम्हाला.
बरं इकडे बघ.
किती भारी बघते बघ ना बरं. घे पाय काढ, पाय काढ बाळा, मांडी घाल. असं पकडला.
थांब, नको नको बाळा, मी पकडते.
बेल्ट आला का तुला? ब्लू वाली पकड.
काय ए प्रिया, फुल नाही झाले, फुल दे ना बाई.
हा बोल. काय बाई आले बेटा इधर आ.
मेरे लिए फुल बघ नाही. Thank you बोला रे. जा बिरी बेरी दिसा झालं ना घ्यायचं.
हा झालंय त्यांचं. थांब ना दोन मिनिटं, पुरे लगेच कट तिथं.
ए दिव्या, हा रुक ना.
कोमल ते हे ना सगळं त्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा. ये पिप्पी, एक फ्लावरचं बघ ग. एक फ्लावर घे ना त्याच्यातून.
आता संध्याकाळचे वाजलेले आहे सात आणि आम्ही इकडे पाणी मारण्यासाठी आलेलो आहोत. तर आता दोन दिवस आहे माझे मिस्टर आणि नंतर ते जात आहे आता फ्रान्सला आणि आता पाणी मलाच मारावं लागणार आहे. हे काम माझ्याकडे आलेलं आहे. <laughs> बास बाबा, ओलं झालो आम्ही. बाबांना सांग, बाबा नको ना बाबा. बाबांना बोल, असे काय करतो रे बाबा, बोल. तर आता हेही काम माझ्याकडेच येणार आहे आणि यांचं पण काम माझ्याकडेच येणार आहे. बघा, मी हिच्याकडे कॅमेरा केला तर पटकन तोंडातलं बोट काढलं, हो की नाही? तर असं काहीसं बांधकाम चालू आहे आमचं, एवढं झालेलं आहे. एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. श्री उतर ग बाळा. बघू शकता तुम्ही इकडे असं काहीसं झालेलं आहे काम. आता हा याला जरा वेळ लागला, म्हणजे खालचं जे काम असतं त्याला वेळ लागतो. आता वरचं काम पटपट होईल. म्हणजे हे सात महिन्यांनी इकडे येईपर्यंत बंगल्याचं पूर्ण काम झालेलं असेल आणि हे आल्यानंतर आम्ही पूजा पण करणार आहोत. इकडे समूह आहे, समूचा कॉल चालू आहे आणि इकडे श्रूची झोप झाली आहे. खूप लेट झोपली श्रू आणि श्रूचे बाबा लेट झोपलेत आणि लेट उठलेत, आत्ताच उठलेत सात वाजता. आणि इकडे पाणी मारण्यासाठी आलेलो आहोत आणि अशी काहीशी आमची कॉलनी आहे. वीर गेलाय पियानोच्या क्लासला आणि आम्ही सर्वजण इकडे.
જગની રીતનું શું કામ? રાધાનું રૂપ છે, કાનુડાની પ્રીત છે, આંખો માંડીને જુએ ગામ.